1 किलो मैद्यासाठी करंजीच्या सारणाचे परफेक्ट प्रमाण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळी 4च दिवसावरून येऊन ठेपलेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्याच घरात दिवाळीचा फराळ करण्याची घाई गडबड चालू आहे. ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना वेळ नसतो, तर अशा पद्धतीने जर त्यांनी करंजीचं सारण करून ठेवलं तर ते 2 महिन्यात कधीही खराब होत नाही आणि करंजी अजिबात खवट होत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही 1 किलो मैद्यासाठी किंवा 1 किलो पिठासाठीचं सारण तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे खसखस टाकली आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा, मोठा किंवा मीडियम फ्लेमवरती हे साहित्य भाजायचं नाही. अशा मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीनं कलर थोडासा बदले तोपर्यंत मी खसखस भाजून घेतली आहे. आता ही खसखस आपण एका बाजूला काढून घेऊयात. खसखसीचा कलर अगदी थोडासा बदलला गेला की खसखस काढून घ्यायची आणि आता त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. काही जण तीळ वापरतात, काही जण तीळ वापरत नाहीत, पण आमच्या इकडे तर वापरतात. तर याच्यासाठी मी 4 चमचे तीळ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तीळही मी फुलेपर्यंत व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेतलेत. हे बघा, आता तीळ फुललेत, लगेच समजतं तिळाचा आकार थोडासा चेंज होतो. तिळाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आता खोबरं घेतलेलं आहे मी, तर 1 किलो सारणासाठी आपल्याला अर्धा किलोतलं थोडंसं म्हणजे 1 वाटी खोबरं काढलेलं आहे मी, म्हणजे हे 400 ग्राम खोबरं आहे. तर ते मी व्यवस्थित भाजून घेते. ते मी अगदी बारीक खिसून घेतले, त्यामुळं मिक्सरवरती फिरवायची गरज नाही. काही लोकं मिक्सरवरती फिरवूनही सारण बनवतात, पण हे मी खिसणीनंच बारीक खिसून घेतले. हे 400 ग्रॅम खोबरं आहे, कारण अर्धा किलोमधली मी 1 वाटी काढली होती. अशा पद्धतीनं खोबरंही भाजून घ्यायचं. काही ठिकाणी खोबरं भाजत नाही, त्यामुळंच थोडे दिवस झाले की करंजी ही खवट लागते. खोबरं ही अगदी स्वच्छ आणि चांगल्या दर्जाचं वापरायचं आहे. अजिबात बुरशी आलेलं किंवा खराब झालेलं खोबरं वापरायचं नाही. एकदम चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं खोबरं तुम्ही घ्यायचं आहे. ते बारीक खिसून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं कलर बदले तोपर्यंत खोबरंही भाजून घ्यायचं. खोबरं अगदी जाळायचंही नाही, फक्त थोडासा रंग बदलला की ते काढून घ्यायचं. आता आपल्याला सारणासाठी लागणारा रवा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी 3 चमचे तेल टाकले आणि त्याच्यासाठी मी अर्धा किलो रवा घेतला आहे. या प्रमाणातच तुम्ही रवा घ्या. अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो रवा घ्यायचा. त्याच्यातलं थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण मी कमी केलं आहे, कारण खोबरं जास्त वापरलं तर करंजी फुटू शकते म्हणून. आता हा रवा अगदी कलर बदले तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा.
3 चमचे तेल एवढ्या रव्यासाठी पुरेसं होतं. तुम्हाला वाटलं तर अगदी थोडंसं तेल तुम्ही टाकू शकता, पण एवढ्या तेलामध्ये एकदम बारीक गॅसवरती रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. रव्याचा एक एक दाणा व्यवस्थित भाजला जायला हवा याची काळजी घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिट लागतात रवा भाजायला, कारण आपण मोठ्या आचेवरती रवा भाजत नाही, कारण तो जळतो. तर तो बारीक आचेवरती, मंद आचेवरती आपण 15 मिनटं ते 20 मिनटं रवा छान भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं सगळं साहित्य मंद आचेवरती अशा पद्धतीनं भाजून घेतलं तर सारण ही खूप दिवस टिकतं आणि करंजीही खवट होत नाही. आता मी हे सगळं साहित्य एका परातीत काढून घेतलेलं आहे आणि ते थंड करून घेतले. आता रवा आणि खोबऱ्यामध्ये मी भाजून घेतलेली खसखस, भाजून घेतलेले तीळ टाकलेले आहेत. आता याच्यामध्येच मी वेलची, जायफळ आणि सुंठ याची पावडर करून घेतलेली आहे, तर ती मी 1.5 चमचा टाकलेली आहे. आणि हे जे आहे ते आहे काजू आणि बदाम याचं मिश्रण मी अगदी मिक्सरला फिरवून बारीक करून घेतले. काही जण त्याचे बारीक बारीक तुकडे करूनही टाकतात, पण जर तुकडे करून टाकले तर ते आपल्या करंजीच्या पारीतून बाहेर येतं आणि करंजी तेलामध्ये फुटू शकते. तर त्याच्यासाठी मी अर्धा कप बदाम आणि अर्धा कप काजू घेतलेले आणि ते हलकेसेच बिना तेल टाकता भाजून घेतले आणि ते बारीक करून घेतलेत. आता हे सगळं मिश्रण असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. कोण कोण लिसा साखर टाकतं, तर मी नाही वापरत, मी जी आपली साखर आहे तर तीच दळून घेते आणि ती याच्यामध्ये वापरते. तर एवढ्या सारणासाठी आपल्याला अर्धा किलो पिठी साखर किंवा अर्धा किलो बारीक केलेली साखर वापरायची आहे आणि ती मिश्रण थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं सगळं काही एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि हे सारण नंतर चाखून बघा, जर तुम्हाला वाटलं, जर गरज असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण एवढं प्रमाण परफेक्ट होतं. काही जणांच्या घरी अगदी गोड खायची पद्धत असते, तर त्यांनी याच्यामध्ये साखरेचं प्रमाण आणखी थोडंसं वाढवलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं तुम्ही परफेक्ट सारण बनवू शकता. 1 किलोच्या मैद्याच्या करंज्यांसाठी हे सारण अगदी परफेक्ट होतं. 1.5 ते 2 महिने हे जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर त्याला काहीही होत नाही, ते अगदी व्यवस्थित राहतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.